हात कलम केले जाते. राजेंद्र आनंद फडणवीस साहेब, तुमच्या ध्यानात नाही का? गंगामाई पाहुणे आई फडणवीस साहेब आमच्याकडे समजा घेऊन गे फडणवीस साहेब. कांदे बी गेले आमचे, सोयाबीन गेलं साहेब. घरात भांडण नाही राहिलं, दारात दस जनावर नाही साहेब आमच्या. शेताचा भोसला फडणवीस साहेब वाहून गेला. तुम्हाला काय वाटत नाही का फडणवीस साहेब? पाच हजार, सात हजार, आठ हजार इतकं महाराष्ट्र सरकारचं भिकारी आहे का साहेब? इतकं इतकं भिकारी. आठ एकाचा सात बाय फडणवीस साहेब माझ्याकडे. समाजसेवक माणूस आहे मी. इतकी जर दयनीय अवस्था असेल तुमच्या सरकारची, विकून टाका ना माहिती मी. जनतेला कमीत कमी पन्नास हजार देऊ वाटत नाही साहेब तुम्हाला? पन्नास हेक्टरी पन्नास साहेब. पोटच्या येऊन सांभाळू आम्ही काही आमच्या गाय माय म्हणता ना तुम्ही, गोमाताचं रक्षण करता म्हणता ना तुम्ही साहेब. गंगामाई घेऊन गेली साहेब. तुमचा साधा तलाठी पंचनामा नाही आला साहेब. का हो साहेब? आम्ही पाकिस्तानात आहेत का? पाकिस्तानात आहेत फडणवीस साहेब आम्ही? आतंकवादी आहेत का साहेब आम्ही? नाही, तुम्ही म्हणे कुंभमेळा भरीव मदत केली. आम्ही हिंदू आहेत साहेब, स्वागत आहे. पण आमच्या अंत्यविधीचा, आमचा कफनचा धूर निघाल्यानंतर, आमच्या मड्याचा धूर निघाल्याच्या नंतर तुम्ही आम्हाला एक लाख रुपये देता का साहेब? सगळ्यासाठी पाच पन्नास हजार ते जरा फडणवीस साहेब, असं काय वागता तुम्ही? यांनी पाहिजे चावून खाजा ना. हजार कुठं तुम्ही म्हणे बरी गाडी भरपूर आहे तुमच्याकडे, तुमच्या दादा की मिटून जातं फडणवीस साहेब. काय गुन्हा आहे हो आमचा? शेतकरी आहेत म्हणून आमचा हा गुन्हा आहे का? ईव्हीएम मिशननी तुम्हाला निवडून दिला, हा आमचा गुन्हा आहे का? नाही, आमचा नेमका गुन्हा काय? अन्याय अत्याचार सहन करतो हा आमचा फडणवीस भाऊ गुन्हा गुन्हा आहे का? एकनाथ भाऊ, बाळासाहेबांची शिवसेना अशी नव्हती. एकनाथ भाऊ, तुम्ही स्वच्छ शिवभक्त सैनिक येत का? तुम्हाला आज शेतकऱ्याच्या व्यथा दिसत नाही का? तांडव चालू आहे ना, बांधव बोलू होतो बरोबर. दादा कहा गया तेरा वादा? दुःख होत आहे दादा. किती दिवस मजा पाहणार तुम्ही आमची? जनतेचा उद्रेक होऊन ज्यावेळेस जनता हातातला दान मागाय सोडून देऊन ज्यावेळेस तुमच्या संघ संघर्ष येईल ना बाबांनो, तेव्हा या महाराष्ट्राच्या पुरोगामी मातीत देवा भाऊ तुम्हाला तिघांना बी लोक हिंडून द्यायचे नाहीत बरं का. थोडं समजून घ्या. तुम्ही आम्ही निवडून द्या सेवक येतं आमच्या सेवेसाठी, आणि तुम्ही जर आमचा कांदा वाहून घ्या तर आम्हाला पाच हजार सात हजार म्हणता. ऐकता का तुम्ही? दहा हजार सहा हजार वाहून घ्या तीन हजार.
अरे दानत नसन तर खोटच्या सोडा ना बाबांनो. ही बरं नाही, ही तुम्हाला बांधाव नावाने तुमचा टांगा पलटी घोडे गायब. सत्याचा जरी फडणवीस साहेब, सत्ता जरी सोपी नाही बरं का. इंग्रज, निजाम, पोर्तुगीज समजे आले, काँग्रेस वगैरे बी होतं तुमच्या आधी. ही जनता आहे आणि प्रत्येकच वेळेस ईव्हीएम मशीन साथ देत नाही बरं का फडणवीस भाऊ. प्रत्येक वेळेस सरकार बनवायला शेतकरी साथ देतो आणि आयुष्यात फर्स्ट टाइम तो इतका अडचणीत आहे. थट्टा नका मांडू बाय का साहेब, फडणवीस साहेब, थट्टा मांडू नका. तुम्हाला समज जमतो. आणि काय म्हणे फडणवीस साहेब, तुम्ही वीस मध्ये तुम्ही तर म्हणे सरकार द्यायचंच नव्हतं. हो देवा भाऊ, अहो आता तुम्ही मुख्यमंत्री आहेत ना राव, आता काय अडचण आहे? आणि समजा सत्तेच्या जागा तुमच्या बशी आता हं? आणि तरी शेतकऱ्या बाबा ना गावाच्या हे वागणं बरं नाही बघा भाऊ, देवा भाऊ, हे वागणं बरं नाही आणि हे पुरोगामी महाराष्ट्राच्या मातीला पटत नाही. म्हणून आम्ही तुम्हाला तुमच्या आमच्या बांधवांना सांगत होतो देवा भाऊ. आणि तुमच्या पोत आम्हाला कोण येऊन द्यायचंय? तुम्ही जरा समजून समजून घ्या. ए, कांदे गिर जाये माय बापांनो, कमीत कमी हेक्टरी पन्नास हजार तरी मदत द्या, नाही तर तुमचा काही रे बाबांनो उपयोग नाही. धन्यवाद. तुमच्या पुढे लढायची सुद्धा इच्छा नाही आम्हाला. आमच्या व्यथा तुमच्या पुढे मांडून उपयोग होईल का नाही याची सुद्धा सांगता येत नाही. अजितदादा काना सांगा, एकनाथ भाऊ काना सांगते, आणि पन्नास हजार तरी द्यायचे बरं का, नाही तर मग तुम्ही या महाराष्ट्रात. हा शेतकरी म्हणते बाबा ना आम्हाला बी. हा तसं काय सोपं नाही एवढं. धन्यवाद. बांधावून सांगतोय, विचार करा. हो सोडा हात, त्यांना घाम येत नाही, तुमचं गुरु ते ऐकत
कर्जमाफी झाली पाहिजे. लय नुकसान झाले माझे. मी इथून आत्महत्या करायची पाळी आली माझी.
नाही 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 तेव्हा भाऊ सांगितलं आता काय नाही काय, चला बास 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 बास.
सरकारने मदत द्यावा मला. हा.
गंगामाई पाहुणे.
कांदे वायाला गेलेत आमचे. कसं करा देवा भाऊ, काहीतरी मदत करा, कर्जमाफी करा. अरे बाबा,
देवा भाऊ, शेतकऱ्याकडे बघा देवा भाऊ,
हे काय नाही चांगलं केलं. पाच हजार रुपये देऊन शासनाने मदत आम्हाला काहीतरी अं,
देवा भाऊ ही बरं नाही, देवा भाऊ, देवा भाऊ ही बरं नाही.
हे बरं नाही केलं, वाहून गेले आमचे.
समजा वाहून गेलं आमचं, काही नाही.
हे बरं नाही झालं,
एकनाथ दादा, अजित दादा, काय डोके उभा, डोके उभा, डोके उभा.
काय नाही चांगलं केलं.
आता काहीतरी करा, तुमच्या पुढे दंडवत घेऊन जमा ना.
अं.
डोके उभा तर शेतकरी तुम्हाला दिसत नाही का? अरे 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 अरे, ही गोड नाही, आता नको करू, जीव जाईन निघून. अरे नको ना बाबा, नको ना, नको ना, त्यांना घाम येत नाही. अरे त्यांना घाम येत नाही बाबा, जीव जाईन होता, त्यांना जीव जाईल. अरे नको बाबा, तू सोयाबीन हाय.
लय नुकसान झाली माझे.
हाई सोयाबीन हाई हाई
मी आत्महत्या करणार आहे आता.
हा, तसं नको करू बाबा.
सरकारने माझी कर्ज कर्जमाफी दिली पाहिजे.
फडणवीस भाऊ, दोन हजार देतो भाऊ.
हा, लय नुकसान झाली माझी.
हा, तसं नको करू, तसं नको करू देवा भाऊ,
देवा भाऊ.
तस नको करू, डोके उभा, तस नको करू, डोके उभा बाबू, तसं येड्यावर नको करू. अरे हे बघा नाही ना देवा भाऊ, शेतकरी माझ्या जागा रे, त्याच्याकडे कोणतरी बघा रे. तामकुंड गोठण गोठण तसं नको ना करू. येते न पैसे, येते न पैसे.
आता एक मिनिट. आणि दोन लाखाची उत्पन्न ही झाली, नुकसान झाली. कांदे माझे पाण्यात गेले तर चार लाखाचे आणि फळबागाची बी पाच लाखाची नुकसान झाली माझी. आणि पाच हजार रुपये दिलेत फक्त मला देवा भाऊनी.
आणि देऊन टाका, देऊन टाका.
एवढ्याच्यात काय भाग काय होणार आहे मला या- या- पाच हजारांनी? माझी दहा लाख रुपये नुकसान झाली. मी आत्महत्या करणार आहे आता.
तस ना करू, तस ना करू.
हा. पर्याय नाही मला, पर्याय नाही राहिला.
नाही नाही, तस ना करू, तस ना करू. ते काय तुमची लेकरं सांभाळा थोडी येते.
हा, आम्ही कर्ज काढलंय, आम्ही कर्ज माफी.
तस ना करू, तस ना करू. आज आष्टी तालुक्यातील मोजे सुलेमान या गावात शेतकऱ्याची व्यथा आणि दशा सरकार पण मानण्याच्या उद्देशाने लक्षवेधी म्हणून आम्ही एक अभिनय केला. त्या अभिनयाचा आम्हाला आम्हाला सरकार दाखवायचं की देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही आम्हाला तीन हजार देतात, पाच हजार देतात. अरे आमच्या दहा गुंठे पिकाचं उत्पादन काढायला आठ हजार रुपये खर्च होतो. आमचं पाच पाच हेक्टर पीक गेलं, आमचे सत्तर ते ऐंशी हजार रुपये नुसतं लागवडीचा खर्च. एक पीक काढा आम्हाला दीड दीड दोन दोन लाख रुपये गेल्यानंतर तुम्ही पाच हजार फेकत असताना देवा भाऊ, हे चुकीचं आहे, ही योग्य नाही. आणि अखंड महाराष्ट्रभर तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुढे तुमचं काय काय आणि मग छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यात जर आम्हाला ही वास्ता असेल तर ही वास्ता खूप दाहक आहे. कांदे गेले, सोयाबीन गेले, घरं वाहून गेले, तर गाड्या वाहून गेल्या, आणि कोणतीही भूमिका घेत नाही. शेतकरी हवालदिल झाला आहे म्हणून शेतकरी आज तांडव करीत आहे आणि या ते त्याची ती व्यथा मांडत आहे. पण सरकारने या व्यथा कुठं जाणून घ्यायला पाहिजे. जर शेतकरी त्याच्या मातीत, गावात, त्याच्या घरात, त्याच्या शेतात जर असं तांडव करीत आहे आणि तुम्ही जर पाण्याची भूमिका घेत असाल आणि अल्प मदत करीत असताल तर ही योग्य नाही. तुम्हाला दंडवत घातले, लोटांगण घातले, शेवटी तुमच्या डोक्यावर उभं राहून तुम्हाला सांगतो बाबा आमचं ही पहा, हे आमचं सोयाबीन आहे, हे आमचे कांदे गेले तर याचं पाणी आमच्याकडं. आणि सरकारने पाच हजार द्यावा आणि सरकारची दानत असेल तर सरकारने भिकेची झोली पसरवा. महाराष्ट्राचा तमाम शेतकरी पन्नास पन्नास हजार रुपये आणखी तुमच्या खात्यावर टाकायची धमक शेतकऱ्याचे, चेष्टा मांडू नका. धन्यवाद.
लागलाय का? ओपन करा आवाज.
कृषी मंत्री साहेब महाराष्ट्र राज्याचे तुम्हीच का साहेब? समाज मी समाजसेवक परमेश्वर रामचंद्र घोडके बोलतोय आष्टी तालुक्यातून साहेब. आष्टी तालुका, आष्टी, आष्टी बीड जिल्हा. बर बर बर, ठीक आहे साहेब, धन्यवाद साहेब.
मी बोलायला लागलो मग डोके उभे.
देवा भाऊ, माझं रोप गेलं, कांदे गेले, कर्जमाफी पाहिजे. ते शेतकऱ्याला कमीत कमी पन्नास हजार रुपये तरी हेक्टरीला ही पाहिजे. आमच्या दहा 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 लाख रुपये नुकसान झाली देवा भाऊ. ही पाच पाच हजार रुपये देऊन शेतकऱ्याची थट्ट्या केली. चांगलं एवढ्याच्यात आमचं काहीच नाही. लय आमची जमिनी वाहून गेल्या ते पहा पहा या नदीनी आमच्या विहिरी गेल्यात, आमच्या भुसारे गेलेत कांद्याचे. देवा भाऊ, लय नुकसान झाली देवा भाऊ. देवा भाऊ, मला डोक्यावर उभा लागेल लागी झालंय.
आज अ, आम्ही आष्टी तालुक्यातील मोजे सुरेमंदिर या गावात महाराष्ट्र राज्य राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्य मुख्यमंत्र्यांना आमच्या शेतीचा पंचनामा करण्यासाठी कृषी मंत्र्यांना तर अनेक वेळेस फोन करतो, पण कृषी मंत्री काय फोन घेत नाहीत. मला फडणवीस साहेब तुमच्यासोबत थोडी चर्चाच करायची आज. फडणवीस साहेब, तुम्ही मला सांगा, देश विकून खाणारे उद्योगपती तुम्ही रात्रीत कर्जमाफी देता हो फडणवीस साहेब? तुमच्या संग संवाद साधतोय फडणवीस साहेब मी. अहो, जे गुवाहाटी या पळून यायच्या टायमात तुम्ही काही नाही बघितलं गो साहेब, फडणवीस साहेब. व्यथा येतात ह्या भगव्याच्या व्यथा आहेत, हिंदुत्ववादी विचाराचे तुम्ही जे मानतात ना फडणवीस साहेब, त्या शेतकऱ्याच्या व्यथा येतो. हाजीत दादाचे सत्तर कोटी कुठे घ्या म्हणे, सत्तर हजार कोटी स्वच्छ. आमच्या यातना ज्यावेळेस येतात त्यावेळेस फडणवीस साहेब पाच हजार का हो? छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो यावा महाराज साहेब तुम्ही महाराष्ट्रभर दाखवतात की आम्ही आम- महाराजांचे विचाराचे पाहिजे. तर मिरचीच्या देठाला हात.